ए नीटला.
इकडे नीट करू याला. अरे येडं झालं का हो?
तो मित्रांनो आपण आज
ए भैया चप्पल.
ते चप्पल आता काय त्याला घाल नाही थोडं वेळ.
गट्ट्या पण.
तर मित्रांनो आपण आज काय का म्हणताल
अरे बाप, केवढं जड ते
मुंजीच्या पाय पडायला आलेलो आहे.
मुंजेच्या पाय पडायला आलेलो आहे.
कसं बनवलं सिमेंट नाही ते दगड आहे.
दगड आहे का?
दो सगळे एक एक हात लावा,
ढकल तिकडं कुठं ढकलायला आहे, तिकडून ढकल इकडं
इकडं टाकलावे. ये ट्रे माझी ताकद पा,
ढकल
बाई पायात जाईन एखाद्या.
तिकडून ढकल काट्या इकडून.
समाजसेवा करायलो आपण.
समाजसेवा आहे की ती आपले पंजोबा आहे ते. इकडून पलीकडून येणार मागून.
समस्या अपडी पोडे पोडे पोडे.
तोंडात चालन ते
सरक बाजूला, सरक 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 सरक.
व्हिडिओ
व्हिडिओज आहे ना मग.
आता हात जाईल ना, थांब.
उचला लागलं फक्त जागा.
अरे उचलू नका ना, उचलू नका ना. असं खालून खालून वर. थांब एक घंटे.
आमच्या पूर्वजांची समाधी अशा प्रकारे नीट करणे चालू आहे.
थांब थांब.
नीट करणं चालू आहे.
याच्या हात पाय किती डेंजर दिसायचे हातून ते पाय.
अरे बाप लय जड आहे ते.
लागलं फक्त वर.
माझं भेज वाटायला पाय ते हात असा
सरक बाजू को.
फिंगर टिप्स ऑफ पूर्वज,
आणि लेग.
फुट फुटप्रिंट्स ऑफ पूर्वज.
अरे लय जड आहे ते, नाही होत ते.
भाऊ
जान दो आप.
चुकलं, माफ करा. चला
चप्पल घालून पाय पडायला रे, लाज वाटून दे रे हो.
ट्रॅक्टर तर धक्का लागला त्याला ओळी झाला.
जय मुंजाजी.
वाव,
दाखव, दाखव.
धमाल मधलं डब्ल्यू दिसलेला आहे.
डब्ल्यू नाही ते एल ते याला नाही. तर आज आपण पाय पडायला आलोय munjyaचे. हे आपले पंटर लोक, शूटर लोक आहे. सगळ्यात पाया शूटर चिको आहे. अरे यार पाय सेकंड शूटर आशिष भाऊ, वाल्मिक कराडचा राईट हँड. तर पायावर पक्षी अडवला. यो इथं यो यो. अय कावळा कावळा नाही, इकडंच काहीतरी ते. ओ यार कुठे गेल ते? हो दिसला नाही आपल्याला पक्षी आहे. काय ना का म्हणून रे भाऊ, काय व्हायचा गेम आपला दुसऱ्या दिवशी. तर आज आपण आलेलो आहे. अरे चपला काढून ठेवा, ही आपली फ्लिपफ्लॉप काढून ठेवलेलो इथं. जय बजरंगबली.
स्पेलिंग काय?
जाऊन दे ना राव, माफ करा आम्हाला. ते या ठिकाणी आपले म्हणजे दिसलेलं आहे. तर
ए माझा फोटो.
हे रेकॉर्डिंग काढायला जमती ना काय भाऊ?
हा चल.
काय व्हायचं बरं माझ्यासोबत दुसऱ्या दिवशी गेम व्हायचा मला. तर या ठिकाणी ह्या झाडाखाली कोणाचं पिपळा झाड आहे, पिपळाचं ना, पिपळा झाडाखाली आलेलो आहे आपण. सध्या आपला कॅमेरामॅन.